आणि Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जस्ट आंघोळ वगैरे केले, उठलो नऊ वाजता. आता चालल्या गाडीवर, जाऊया. पाऊस तर रात्री पण चालू आहे, पण अजूनपर्यंत चालूच आहे बघा, अजूनपर्यंत पाऊस चालूच आहे. गाडी आपली एकदम तेवढी काय माखलेली नाही आहे, कारण कारण पाणी पण पडत होता आणि चिखल पण उडतो, पण त्याच्यामध्ये काय गाडी माखली नाही जास्त, साफच आहे आपली, गरज नाही. संध्याकाळी बघूया, धुवायची लागली तर धुवू एकदा थोडीशी. चला आता निघू आपण. आपल्याला एक नाक्यावर गेलो ना, पहिलाच भाडा ऐरोलीचा आला. मी आता ऐरोलीमध्ये आहे. ऐरोलीमधून त्यांना ते काकांना सोडलं आणि तिकडनं आता मी चाललोय आता सी एन जी भरायला घनसोलीला. हे बघा इकडं हायस्कूल आहे, ॲक्सिड हायस्कूल आहे. पाऊस तर घरातून निघलो तेव्हापासून चालूच आहे. पहिलाच भाडा मीटरचा लागला एकशे ऐंशी रुपयाचा आपल्याला, एकशे ऐंशीचा पहिला भाडा मीटरचा लागला. तिथं गेलो नंबरला, लागल्यानंतर एक भाडा आला डायरेक्ट आपल्याला. चला आता जाऊ गॅस भरायला मस्त. आलो मी वाशी सेक्टर पंधराला, साई आयुर्वेदिक रुग्णालय समोर दिसतंय. आणि इकडे मला वाटतं हा शबरी हॉटेल आहे इथे समोर, हा बघा शबरी हॉटेल. घनसोलीला गेलो, घनसोलीवरनं मला एक भाडा भेटला तिथून. ते बोलले का सेक्टर वाशी पंधराला जायचं. मी बोललो ठीक आहे बसा. हा पण तो पण मीटरचा भाडा होता, हा पण मीटरचाच भाडा आपल्याला भेटला. सो यांचे पण आपण मीटरचा भाडा मारून झाला आपला. आता आपण जाऊ डायरेक्ट गॅस भरायला. गॅस भरून झाली का मग सरळ निघू घरी. त्याच्याबद्दल एक काम आहे, तो एक करून घेऊ आपण. चला आता भेटतो तुम्हाला रस्त्यात. आता आलं मी पाम बीच रोडला. हा बघा पाम बीच रोड आपला. मी आहे आता सतरा प्लाझा जवळ आहे, सतरा प्लाझा. हा समोर सतरा प्लाझा आहे, हा तिथे आहे. इथून आता चाललो आता आपण गॅस भरायला. तर गॅस वगैरे भरू आणि आपण निघू सरळ सरळ. आपण आता पोचलोय माफ्याच्या आपल्या पंपावरती, कारण तिकडनं भाडा मारून आल्यानंतर मी आता आहे इथे गॅस भरायला. गॅस आहे तशी आपल्या गाडीत, हे बघा तीन गाड्या आहेत, मग तरी एकदा भरून घेतो. लागलीच गरज तर कुठे तर भाडा विडा लागला तर मग कसं एकदा भरून ठेवलेली असते म्हणजे टेन्शन नाही, म्हणून त्यासाठी मी गॅस भरून ठेवतो गाडीत. चला आता आपण थोड्या वेळानंतर भेटू पुन्हा, असंच आपल्यासोबत राहा तुम्ही. आपली मी आता थांबलो इथं नारळवाल्याकडे, नारळ घेतला याच्याकडनं एक मस्तपैकी, आणि आता चाललो घरी. हे बघा नारळ पाणी घेतलं आपल्याला, आपल्या म्हणजे सविताला घेतली मी तो. आता ती सविता गेल्यावर तिची तब्येत रात्री पण उलट्या करत होती ती, त्यामुळे तिला घेतले. आता जाऊन तुम्हाला भेटतो मी. चला घरीच डायरेक्ट घरा आले आता.
<clears throat> रिद्धीची तयारी झाली का ना झाली माहीत ना अजून. झाली तयारी रिद्धीची? झाले. ए टमरुल इकडे बघा, ह्यो टमरुल कसा झोपतोय बघा. ए डंगरक, ए डंगरक, गुद्दू गुद्दू गुद्दू, ए गुद्दू गुद्दू, या हात बघा, गुद्दू गुद्दू गुद्दू, ए गुद्दू गुद्दू. रिद्धी इकडे जेवते मस्त की नाही रिद्धी? आता गेलतो मी आपल्या साईडवर हा का, आणि त्याच्यानंतर इकडे बघा हिला घेऊन तिकडनं साईडवरनं आलो आणि हिला घ्यायला गेलो स्कूलला. मी आता आलो स्कूलवरनं साईडवर, तिथे जरा खुर्च्या पोचवायच्या होत्या आपल्या. अरे सँडल, ओ छत्री दे इधर, सँडल निकाल दे. हे बघा, हे बघा छत्री काढा, सँडल काढते. काय लवकर सर वास कसा आहे तुम्ही इथे बेटा? हम्म, चल छत्री खोलायला लागेल. ठेव छत्री इकडे दे, दे इकडे दे छत्री, छत्री दे इकडे. खोलू तो खोल, तिला येईल का खोलता? येते का खोलता तुला?
हा येईल ना मग.
ढकल बाहेर, ढकल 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 अजून नाही जात, नाही येत, दे पकडून ठेवा तू, पकडून ठेव, खालती खालती पकडून ठेव. ओढ ओढ अंगावर तुझे. हा बस सोड. हा चल. कुठे लपले माऊ? अरे कुठे लपले माऊ? अरे ती बघा माऊ कुठे लपले बघा. ए बॉ कसा गेला, बॉ गेला ना पप्पाला. आपण जाऊन आलो आपल्या साईडवर, आता चालल्या रिद्धीला घेऊन बी आलो. तिकडनं येता येता त्या खुर्च्या पोचवायच्या होत्या आपल्या, त्या साईडवर खुर्च्या पोचवल्या. आता मी जेवायला बसता. आता ही करते गरम, आणि हिला आणले नारळ पाणी दाखवलं ना मगाच्या, तो तिने आता फोडले बघा. आता बरं वाटले का? चला जेवून घेऊ आपण. सहा वाजून दहा मिनटं झाले. तर मी निघलो गाडीवर जायला. त्याच्या अगोदर छत्री घ्यायला लागेल छोटी माझी, नाही तर गाडीत आहे ना थोडा कुठं उतरत असला तर मग पाऊस येतं, म्हणजे पावसासाठी मग भिजत निघावं लागतं गाडीची, म्हणून तरी छत्री घेऊन जाते बरोबर ही गाडी. हिला मुतकून ठेवू, लागली गरज तर काढायची, नाही तर आहे आपली गाडी तर छत्री. गाडी पण धुवायला उठलो नाही मी, कारण आता हिला मिटकावे लागेल मला. हिला मिटकून घेतली आता, म्हणजे आता हिला ठेवू आता मस्त की गाडीत मिटकून पॅक करू. त्याच्या अगोदर जायला लागेल दुकानावर, जुगदाच्या दुकानावर ते हे आणायला, चिल्लर आणायला, पण जुगदाचं दुकान बंद आहे. आता राहायला तो आणायचा. चला. अतिशय मुसळधार पाऊस चालू आली, एकदम मुसळधार, एकदम जबरदस्त फुल जोराचा पाऊस चालू आहे. काहीच समजत ना, काहीच दिसत ना पुढचं, एवढा पाणी जोरदार चालू आहे आली, एकदम डेंजर.
बघा रास पाणी रोडला साचले म्हणजे जाम पाणी. तुम्हाला बघायचं असेल ना पाणी, तो पण दाखवतो किती पाणी साचले इथं रोडला, तो बी दाखवतो बघा तुम्हाला इथे. हे बघा समोर पाणी बघा, लेफ्ट साईडला किती साचले बघा इकडे. हे बघा दिसलं का किती पाणी साचले बघा, बघा हे बघा किती पाणी साचले बघा इकडे. हे पाणी बघा किती आहे, कमी पाणी साचले इथं, कुठं कुठं ठिकठिकाणी सगळीकडे पाणी साचले जाम. हे बघा आता वाजले ना अकरा आणि इकडे बघा किती पाऊस चालू आहे जोराचा. मी घरी जायचा टाइम झाला माझा, वाजले अकरा आता ना पाऊस बघा किती जोरदार चालू आहे एकदम. आता घरी चाललोय मी. आता तुम्हाला मी घरी गेल्यावर ना, घरी नाही याच्या अगोदर पहिला आपल्या मेडिकलला जायचं आहे, थोडा खाऊ घ्यायचा रिद्धीला आणि सविताला. सविताला पाहिजे फ्रुटी ओ आर एसची आणि रिद्धीला पण पाहिजे फ्रुटी आणि माईला पाहिजे खाऊ. त्यासाठी आपण हे करतोय. चला आता तुम्हाला मी घरी गेल्यानंतर भेटतो. घरी नाही सॉरी, मेडिकलवरती गेल्यावर भेटतो मी तुम्हाला आता. का पाऊस किती चालू अजूनपर्यंत. आणि आता जस्ट घरी आलोय मी आणि बघा आता चालू जेवायला. जेवायला तर आपण पार्सल आणले सगळा समजा. मी मला राईस आणले पार्सल. आता लॉक लावून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला बघा आता चाललो वरती. सगळा यांना पार्सल काय बी पाहिजे खाऊ बिऊ सगळा घेतलं यांना. कोण आले रे? आला खाऊ कोणाला म्हणजे खाऊ ये लवकर इकडे ये, खाऊ देते. इकडे बघा उठली बघा, खाऊ पाहिजे बोललं तर लगेच दिला बोलता तर इकडे बघा कधी बघा लगेच खाऊ आली खाऊ. इकडे बघा खाऊ पाहिजे कोणाला बोललं तर इकडे बघा खाऊ. कोणच्या खाऊ? तुझ्या आहे खाऊ? ये माझ्या माऊच्या खाऊ. म्हणा दे, ये पप्पाने आणले म्हणा दे, म्हणा दे खाऊ. अरे म्हणा नको खा, तू खा तू खा तू खा तू खा. चला आता जेवून घेऊ मस्तपैकी आणि मस्तपैकी जेवू आणि झोपू आपण. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला बाय बाय, टाटा.